31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर शहरात ठिकठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आला असून तळीरामांवर कठोर कारवाई करण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. नववर्षाचे स्वागत करत असताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी श्रीरामपूर शहर व ग्रामीण पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचारी सज्ज असून नियमांचे उल्लंघन तसेच कायदा व सुव्यवस्थेला बाधा पोहोचवणाऱ्यांवर कारवाई करत आहे. याविषयी माहिती पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांनी दिली.
श्रीरामपूर शहरातील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की दिनांक 31 डिसेंबर 2023 हा नवीन वर्षाचा शेवटचा दिवस असून सर्व नागरिकांनी शांततेत व नियमांचे पालन करून आनंदात साजरा करावा असे मी पोलीस खात्यातर्फे सर्वांना आवाहन करतो. कोणत्याही प्रकारचा गालबोट लागेल असे वर्तणूक व सर्वसामान्य लोकांना त्रास होईल अशा प्रकारचे कोणतेही वर्तन आपणाकडून झाले नाही पाहिजे, याची सर्वांनी दक्षता घ्यावी. जर कोणी संबंधित नियमांचे व कायद्याचे उल्लंघन केले तर त्यांच्यावर जी काय असेल ती कठोर कारवाई कायद्यानुसार करण्यात येईल. दारू पिऊन वेगाने वाहन चालवू नये आणि वेळेच्या बंधनात सर्वांनी 31 डिसेंबरचा आनंद घ्यावा.
नववर्षाच्या स्वागतासाठी तसेच या वर्षाला निरोप देण्यासाठी नागरिकांकडून जय्यत तयारी केली जात आहे. अशातच पोलीस विभाग अलर्ट मोडवर आले आहे. सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाचे स्वागत नागरिकांनी कायद्याच्या चौकटीत राहून करावे असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने नागरिकांना करण्यात आले. Tiranga NEWSसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर.